जय सद्गुरू सगळ्यांना. आज आपण पाहणार आहोत पावट्याची भाजी कशी बनवायची ती. हे मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. याच्यामध्ये खूप साऱ्या मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर पाहायला विसरू नका तुम्ही. चला मग पाहूया आपण पावट्याची भाजी कशी बनवायची ती. इथे मी पाव किलो इतके पावटे घेतलेले आहेत. 2 ते 3 इतके मी शेंगा घेतलेल्या आहेत आणि 1 ते 2 इतके बटाटे असे उभे मीडियम साईजचे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला इथे शेंगाच्या ऐवजी जर वांगा टाकायचं असेल तरी हरकत नाही. खूप छान अशी वांग्याची पण भाजी बनते ही पावट्याबरोबर. इथे मी शेंगा हे काढून घेत आहे, कारण आपल्याला शेंगा हे आधी शिजताना घालायच्या नाही आहेत, थोड्या वेळाने घालायच्या आहेत. आधी जर शिजताना घातल्या की त्याचा गाळ होऊ शकतो. इथे मी शेंगा हे काढून घेतलेल्या आहेत. आता आपण आपली पुढची प्रोसिजर करायला घेऊया. इथे मी वाटणासाठी पॅन घेतलेला, पॅनमध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी 2 असे उभे कांदे कापून घेतलेले आहेत. 2 उभे कांदे कापून घेतलेले आहेत. आपल्याला इथे आपल्या भाजीसाठी थोडंसं वाटण करायचं आहे, थोडंसं जास्त करायचं नाही आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे काय काय लागणार आहे ते. इथे मी एक छोटी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे 5 ते 6 इथे मी 5 ते 6 इतके मी लसूण घेतलेले आहे. छोटी वाटी इतके मी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, आणि 1 चमचा इतकं मी जिरं घेतलेलं आहे. चांगलं ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. यालाही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, चांगलं भाजून इथे आपला हा मसाला रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी आता आपली भाजी ही घालणार आहे. इथे मी लसूण घेतलेले आहे, 2 ते 3 लसूण बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. एक छोटा चमचा इतका मी हिंग टाकलेला आहे. चांगला याला परतून घ्यायचा आहे. आता आपण जो मगाशी वाटण केलेलं ते वाटण टाकणार आहोत. हे वाटण आपलं आहे, हे ह्याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला वाटायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे शेंगदाणा आपल्या वाटणामध्ये होता, त्याच्यामुळे हा मसाला खाली लागतोय तेलामध्ये. थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याला चांगलं भाजून शेकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे चांगलं तेल हे सुटलेलं आहे.
थोडंसं मी इथे पाणी टाकणार आहे, कारण आपलं इथे खाली लागू शकतो मसाला, त्याच्यामुळे एकदा जर खाली मसाला लागला तर कडवटपणा आपल्या मसाला येऊ शकतो. पाहू शकता इथे मसाला चांगला भाजून निघालेला आहे, मसाल्याने तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता आपण इथे काही मसाले टाकणार आहोत, घरगुती मसाले. 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा हळद आहे, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा धने पावडर टाकणार आहोत याच्यामध्ये. जर आपल्याला दुसरे काही वेगळ्या मसाला टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण अगदी आपला हा जो मसाला आपण याचा वाटण करून घेतला त्याचा उत्तम स्वाद आपल्या ह्या भाजीला उतरणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला अन्य मसाल्याची काही गरज लागू शकत नाही. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे फ्लेवरसाठी. पाहू शकता तुम्ही इथे चांगला आपला मसाला हा भाजून निघालेला आहे. जे आपण मसाले टाकलेले होते, सुके मसाले, लाल तिखट, हळद वगैरे, तेही सुद्धा आपले भाजून निघालेले आहे. परत आपला मसाला हा खाली लागतोय, त्याच्यामुळे थोडंसं पाणी सोडलेलं आहे. जे काही हे पाणी मी सोडते हे आपलं वाटणाचंच पाणी आहे. मग असे आपण जे काय वाटण केलं त्याचंच पाणी आहे हे. फक्त आपला हा मसाला चांगला शिजून निघण्यासाठी आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे चांगला मसाला हा आपला भाजलेला आहे. आता थोडंसं आपण 5 ते 6 मिनिटं ढाकण ठेवून ह्याला आपण चांगलं शिजू देऊया. पाहू शकता तुम्ही इथे चांगला मसाला हा आपला परतून निघालेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे मसाल्याने तेलसुद्धा सोडलेलं आहे. सेम आपली ही भाजी गावी जशी बनवतात पावट्याची भाजी वांग्यासोबत, तशीच आपली ही बनवून रेडी होते. तुम्ही करून बघा एकदा, खूप छान अशी उत्तम लागते ही भाजी. पावट्याची भाजी ही सोलून झाल्यावरती ह्याला तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवा. जेव्हा आपल्याला करायचं असेल तेव्हा पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने काय होतं, हे पटकन शिजायला मदत होते. काही काही जणांना जर वेळ नसेल तर पटकन हे कुकरमध्ये टाकतात, पण कुकरमध्ये जास्त शिट्या वाजल्या कारणाने ह्या थोड्याशा पावट्यांचा गाळ होऊ शकतो. म्हणून आपल्याला जर ही अशी अखंड बनवायची असेल तर ह्याला आपल्याला पाण्यात थोडंसं, जेव्हा तुम्हाला बनवायची असेल तेव्हा तुम्ही 15 ते 20 मिनटं ह्याला भिजत ठेवा पाण्यामध्ये. पाहू शकता तुम्ही इथे. आणि पावटे हे व्यवस्थित शिजूनच घ्या, नाहीतर पोटाला दुखापत होऊ शकते, कारण पावटे हे पचायला जरा जड जातात. आता ह्या पावट्यांना, आता आपली जी पावट्याची भाजी आहे ती आपण चांगली याला शिजवून घेऊया.
पावट्याची भाजी चांगली शिजली आहे की नाही हे आपण हाताने तोडून दाबून वगैरे पाहू शकता. जर ती दबत नसेल तर समजा तुमची ही पावटे अजून शिजलेले नाही आहेत. आपल्याला हे शेंगा आहेत हे आता टाकायचे आहेत, म्हणजे आपले पावटे हे अर्धे कच्चे अर्धे शिजले असतील तेव्हा आपल्याला हे आपल्या शेंगा टाकायच्या आहेत. कारण काय होतं, शेंगा आधी टाकल्याने त्याचा शेंगाचा शेवटपर्यंत गाळ होऊ शकतो, कारण आपल्याला सारखा पळा फिरवावा लागतो आणि पळा फिरवताना आपल्या त्या शेंगा तुटू शकतात. अतिप्रमाणावर शिजल्या देखील त्या तुटतात. पाहू शकता इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे, शिजून चांगली शिजलेली आहे. आपले जे काही पाणी टाकलेलं तेही आटलेलं आहे. पाहू शकता आपले जे गावी आपण पावट्याची भाजी खातो, वांगी पावट्याची भाजी, त्याच पद्धतीत बनलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे जर आपल्याकडे अवेलेबल शेंगा नसतील तर तुम्ही वांगीसुद्धा टाकू शकता. वांग्याची पण पावट्याबरोबर भाजी खूप छान लागते. पाहू शकता तुम्ही इथे भाजी आपली ही रेडी झालेली आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवलेली आहे. उत्तमरित्या अशी बनते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. जर कुकरमध्ये टाकलात तर खूपच लवकर बनते ही. पाहू शकता खूप छान अशी ही या पद्धतीत जर तुम्ही बनवाल तर खूप खायला उत्तम लागते. भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान लागते. आपली गावची आठवण आपल्याला येते ही भाजी आपली खाल्ली की. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीला. जय सद्गुरू.